हा
की हा
माझ्या रोकडा ब्याज ब्याज.
अहो थांबा व्हायचं राव, इथं मीटिंग यांची चालली. अ, अध्यक्ष काय करायचा निर्णय सांगा फायनल, नाही तर लावा ईलेक्शन.
हे बघ हे बघा अध्यक्ष, अ, अध्यक्षांना सांगतो आता मी, पण हऱ्या तू ऐक, आपल्याला जे इलेक्शनसाठी उभं राहायचंय, फॉर्म भरायचा आहे म्हणजे, हा तर त्याच्यासाठी अध्यक्ष यावेळी आमचे दोन उमेदवार असतील, बिनविरोध करू आपण, आणि तुमचा एक उमेदवार असेल.
हा हा बर बर हा हा अहो त्यांना ते मान्य नाही सरपंच.
आमचे दोन राहतील, तुमचा एक करा.
अहो तरुण पोरांना एवढा अनुभव नसतो.
अहो पण म्हाताऱ्या माणसाने वाईट पाठीमागे उभा राहून अं, हा आशीर्वाद द्या ना.
सरपंच
हा
अरे पण ऐका ना, माझा अनुभव किती दांडगा आहे.
कवर ना
हो
तुम्ही उकंड्यावर हागायला बसायचा तेव्हापासून मी इथं सरपंच आहे, माहित आहे का?
नाही कवर गावचं पुढं एखाद्याला दुसऱ्याला नको वही करायला.
बरं असं करा सरपंच,
हा
तुम्ही का नाही?
तुमच्या पार्टीकडून करा तो क्या बाबा, मग काय होईल
तुम्ही होय
हा
ते जाऊन हे करा नवीन अध्यक्ष म्हणतात हे तवा तरी,
तू त्याला करायचा का?
मी आहे तर.
हा
नाहीतर ह्यो काताडा काय म्हातारा झाला तरी निवडून यायचा नाही कधीच.
द्या राजीनामा आणि करा तो त्याला सरपंच, माझा लगेच सपोर्ट, लगेच माघार.
हा तसं कुठे
हे असं असतंय हे?
हा तसंच लगे करा तो केला सरपंच, द्या राजीनामा, आमचा फुल सपोर्ट तो केला.
मग काय,
बर सरपंच लावा ईलेक्शन जाऊन द्या, त्याशिवाय बी आमचं
बर हा इलेक्शनच लावून द्या.
नाही नाही
हा लावून द्या, लावून
कार्यकर्त्याच.
बघितलं का
द्या.
हा
ऐकत नाहीत ते, ऐकत नाहीत.
तो क्या कशा ती माणसं बघितले का?
ह्यांना मी सांगतोय
हा
काय
अध्यक्षाला तुमच्या.
बघ होतोय का सरपंच फुल सपोर्ट तुझा?
हं?
तो क्या म्हाताऱ्याचा आपल्याला पहिल्यापासून आधार आहे बरं का.
हा कशाचा
ताडी ताडीच्या प्रकरणात आपल्याला कोण्या सोडवलं?
नाही नाही, मी काय म्हणतोय सरपंच,
हा
हा
तुम्ही उभं राहा, आमचा दोघांचा फुल सपोर्ट तुम्हाला.
सपोर्ट.
हा, मग काय तर.
हा
अरे गावामध्ये एकाने आपली कामं केलेली आहेत ना, त्यामुळं गावात कोण नाही म्हणत नाही आपल्याला.
हा हा अहो
मग
गावात काय काम केलं?
अहो आम्ही एवढं उद्योग का करतो?
हा
आम्हाला माहिती असतं म्हातारा आणतंय सोडून, म्हणजे म्हातारा म्हणतोय म्हणून द्या सोडून, पण त्यातला एक भाग झाला हो.
अरे तो जोक वेगळा झाला, पण मला प्रत्येक तुझीच नाही गावातल्या प्रत्येक नागरिकाची काळजी आहे, म्हणून मी हे सगळं करत असतो.
हा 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 हो नाही बरोबर.
पाणी सुटतंय का आठ आठ दिवस?
अरे दुष्काळच पडलाय सगळीकडं.
हा अहो असा नासका सरपंच गावाला लागलाय ना, त्याच्यामुळे ही
अहो अध्यक्ष,
अरे
दारू भट्टी काढत्याल, गांजा भट्टी काढत्याल, हाट भट्टी काढत्याल, कुणाच्या वावरात गांजा लावत्याल, हे असा नासका सरपंच असल्यामुळं.
अहो अध्यक्ष ती संख्या आता वाच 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 करून गेली, तिच्या विश्वास ठेवता का?
अरे ऐका की,
ती तिच्या डोक्यात फॉल्ट आहे या, ती येड्याच्या हॉस्पिटलमध्ये
बघा ना. हा.
तुम्ही काय चांगलं केलंय गावात?
नेऊन टाका तिला. हा
अरे हेच तर अनुभव नाही
हा
हा
त्यांना.
तुम्ही का गांजा लावताय, मटका लावताय, कुठं जुगार काय करताय, ही म्हातारं जाताय सोडवून आणतोय तुम्हाला.
अरे
हा आणि असला सरपंच होय,
म्हणून तर ते आम्हाला आधार आहे त्या माणसाचा, त्या माणसाचा तर आधार आहे.
हा
अरे
हा
नासका माणूस आहे ती गावात.
एक नंबर
ना
हा
माणूस आला ते. हो
अरे
फॉर्म भरतो की आम्ही.
लगा
अरे काय माहितीये का, ह्यांना नाही काय अनुभव.
हा
बघितलं ती एवढी एवढीशी अंड्यातनं अजून बाहेर आलं नाही. हा कशाला त्यांच्या नादाला लागतंय आपल्याला?
सरपंच अहो आम्ही हाय दोघं तुमच्याकडून चांगल्या अध्यक्षाची जिरवा.
हाय हे पुढं. हा चालतंय चालतंय. अरे अध्यक्षाचा बघू आपण, त्याला लाव लाव आपण ईलेक्शन लाव.
हा करा नियोजन. बरं आम्ही येऊ का?
ए हरीश, अरे ते माझ्या ब्याजी पैसा.
बरं हो, तुमचं जे आहे ना हऱ्या, मी जरा ह्यांच्या बाबतीत जरा चौकशी करतो.
हा हा
हा तुमचं आपलं उद्या बघू काय असेल ते. हा ठीक आहे ना.
सरपंच अ सावकार खरं असलं तर बघा बरं का, माणूस लय खतरनाक आहे.
हा
अरे खरे म्हणजे काय माझ्या तू आरोप करते का?
नाही ना ते बघा तुमच्या ह्यानी, पण ते माणूस इथं डमी माणूस चालत नाही.
अरे मी सावकाराचा सावत्र भाऊ ती जय बालाजी जय बालाजी.
हे बघा, सावकाराचे सावत्र भाऊ असाल ठीक आहे, ओके, काय अडचण नाही, पण आम्हाला थोडासा वेळ द्या, आम्ही चौकशी करून जरा खात्री झाली आमची की मग तुम्ही आमचे जवळचे.
हा होय सरपंच,
हा
जय बालाजी जय बालाजी जय बालाजी
सावकार सावकार बी पहिलं काय म्हणायचं
हम्म.
जय बालाजी जय बालाजी.
की माझी इकडे एक बायडी असते, तिकडे एक बायडी असते, ह्यांचा हाय तरी विस्तार केवढा हो.
अरे हर्या, त्या सावकाराचा विस्तार किती बी असू दे, त्याचं काय घेणं देणं आहे? आपल्या इलेक्शनचं महत्वाचं आहे. काय तुम्ही दोघांनी यावेळेस हायगाई करायची नाही, जुळलं पाहिजे आपलं. हा
सरपंच काळजीच करू नका, तो करा म्हण हरे असल्या होय तो क्या, फक्त
हा
ठीक आहे ठीक आहे. मग
ही कमी पडून देऊ नका.
तुम्हाला तर माहित आहे का नाही आपलं काम?
हो हो,
हा काय हायगाई करायचं ना, लागा कामाला तुम्ही. चला तू घे ए
तुक्या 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 बघा, हा लागला चिवडा किस लगेच. हा
आता पुरतं पन्नास
हे बघ, आताशी सुरुवात झाली, आत्ताच चिवडा चालू करायचं ना, नंतर काय चिवडा चिवडा. हा
पन्नास तरी दे राव. आहे का?
बरं आज आजपासून शुभारंभ करू, प्रचाराला सुरुवात.
घेत्या ना, आपलंच माणूस आहे.
हा हाय काय करायची नाही काय?
बर अहो हाय गायच होत नाही, फक्त ईलेक्शन आपल्या बाजूने लागलं की संगीचं गबाळ हलवायचं, ती तुमची जबाबदारी.
अरे हा बर. हम्म
हा
हा हा चाल, येऊ का मग?
ते बघतो मी, ते बघतो मी. चला हो.
हा
हॅलो, कुठं रे त्या?
बोला की अध्यक्ष. हा घरीच आहे बघा.
एक काम कर, हऱ्याला आणि त्या तुक्याला रानातल्या घरी घेऊन ये.
अध्यक्ष मला थोडा वेळ लागेल की हो.
ये लवकर, नाही तर कातड काढीन बरं का.
आलो आलो. चला अध्यक्ष दोघं धरून आणले.
होय तुकाराम, तुला म्हणलेलं का नाही?
हा
अरे ईलेक्शन लागल्यावर कार्यकर्त्याला किंमतच असती, घेतलं का नाही बोलवून?
खरंय खरंय. मग काय,
हा आणि झटका बी राहतो पैशाचा. तू चल.
आपलं आपलं बघू.
अरे बघू म्हणजे बघायचंच, अध्यक्षाने स्पेशल आपल्याला बोलावणं केलंय म्हणजे काहीतरी काम असल्याशिवाय आहे का?
खरंय.
तू चल.
चल चल.
कार्यकर्त्याला किंमत वाढली ईलेक्शन आले की. अयो तुझ्या तर आईला तुझ्या, अयो
अयो
हा इथं बस, इथं बस, बस इथं
अहो काय झालंय का अध्यक्ष? हा अहो हिथंच की बसलेलो आधी,
बस लवकर. घे रे तू नेते ती.
अयो, थांबाव का निघाव प्रश्नच पडलाय. हाय हाय हाय,
अहो हिथंच की बसलेलो, काय म्हणताय राव?
लय वाच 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 मगाशी करत होता.
हायला कसलं गरम झालंय बघा.
हा
अहो काय राव, हा
ते गरम गरम होऊन दे. लय तिथं सरपंच ही बसलो होतो, लय वाच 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 चाललं होतं. हा
हायला अहो पण तिथं राव का अध्यक्ष मीटिंग होती, मीटिंग मध्ये सगळ्याला बोलायचा अधिकार असतो समान, म्हणून बोलत होतो मी.
असतो ना, बरं ठीक आहे.
आला काय तू क्या कुठे गेला?
हे तो आण रे त्याला.
अय अरे तो असला कसला दोस्त आहे की पळून गेला काय?
अरे का मारतय लागा ती निवार मारायला का ती.
हायला का तो के
बस बस.
अयो
लय बोला येतोय वैर तिथं. हा सरपंचाचा प्रचार करतोय काय?
नाही नाही.
एक काम कर, तुझ्या घरी पन्नास हजार आणि तुझ्या घरी पन्नास हजार पोच झाल्यात.
हा हायला वाईस मोठ्याने बोला अध्यक्ष, माझा राव कानाला तर ऐकूच आहे ना आता.
अरे तुझ्या घरी आणि तुझ्या घरी पन्नास पन्नास हजार रुपये पोच केल्यात.
होय होय येऊ पन्नास पन्नास.
हा ऐक, माझं काम करायचं प्रचारात.
हा, अहो शंभर टक्के. अहो मी म्हणतो दहा हजार रुपये कानाला जात्यान, चाळीस शिल्लक राहत्यात.
हा हा
काय म्हणायचंय? हा हो जाऊ का?
कामाला लाग जा.
मी काय म्हणतोय, दोन ठोकं टाकले तर अजून पंचवीस पंचवीस.
हा
काय म्हणताय रे ते?
हे घ्यायचं इस काढलेलं ह्याच्या म्हणताय दोन टाका अजून खा आणि अजून पंचवीस पंचवीस घे.
काय म्हणताय रे? या इकडं, या की बरं जावा चालेल लागा.
चला बाबा, लाव सायरेलाच लागतो. जाऊ का?
कोणाचा प्रचार करणार?
तुमचा फक्त चिन्ह कुठलं येतंय मग आम्हाला कळवा.
आहा.
प्रचार सुरू झाला.
ओके बस नीट.
हा
लय लागलं काय?
अध्यक्ष चुक्याची ना हारायची काय मला तीच वाटा आता,
अयो काय सांगू तुकाराम.
गॅरंटी?
गॅरंटीच वाटा ना कसली
अरे शंभर टक्के गॅरंटी आहे. आणि त्यांनी जर काय दगा फटका केला का नाही, असं मुंडकं त्यांचं हे करतो का नाही बघ की, सोडावतो का नाही.
हाय. पण अं, चुक्याला पन्नास, हाऱ्याला पन्नास लाख रुपया ज्या बघा ना, त्याला लावीन चुना आपल्याला तो.
अरे नेतबा लागा पैसे द्यावा लागतात इलेक्शनला.
हा पण त्याने आपल्याला कार्य काम करावं आपलं.
एक काय करायचंय माहित आहे का आपल्याला?
हां,
सरपंचाला आपल्याला झोपवायचं आहे.
ती तर आहेच आपल्या डोक्यातच आहे.
त्याच्यामुळं आपल्याला पैसे गेल्याचं काय हे नाही, फक्त निवडून आलो पाहिजे.
हम्म. पण पण विश्वास आहे का दोघांवर?
तो कशाला आहे? लक्ष ठेवू की त्यांच्या वाय जरा.
हाय पण आता मला तर रेटाना म्हणून तुमच्या पैसे आणली मी.
हा आणि आणि एक काम कर, ते दहा पाच लाख रुपये अजून घरनं घेऊन जा, कोणाला गरज असेल ती तेवढं काम कर.
हम्म.
हो, आणि ह्यांच्यावर महत्वाचं लक्ष ठेव.
चालेल, ह्यांच्यावर आता पाळकच ठेवतो चांगली.
हा जा.
जाऊ का मग अध्यक्ष?
हा दगा फाटका झाला की.
ताई माई अक्का
विचार करा पक्का, शिका.
ट्रॅक्टर वर मारा. अ मावशी
मुडद्यांनो, कशा जरा कसला पाहिजे शिक्का तुम्हाला? इथं वर्ष झालं प्यायला पाणी नाही. हा पाईपलाईन करतो ना, आमकं करतो तमकं करतो, कशाचं काय करत?
हे मत मागाय आलाय, तुला कळत नव्हतं वय?
हा
अहो मावशी, आम्ही नाही उभं राहिलो.
मग कोण राहिले उभं?
अहो ती सरपंच अध्यक्ष उभं राहिलेत.
ते सरपंच अध्यक्ष आम्हाला नाही माहिती. तुम्ही मत मागाय आलाय ना, आधी पाण्याची सोय करा.
अहो आलोय पण आला का आता मोठा खेळ झाला का? पहिलंच घर घेतलंय तो की आपण.
अहो ही प्रचाराला फिरतोय आम्ही.
प्रचाराला मग तुम्हाला कळत नाही का घरी कुणाच्या पाणी आहे नाही? आधी ते बघायचं असतं.
अहो मग पाणी नाही मग काय आम्ही काय हांड्याने वाहत बसू का? तुम तुम्हाला तर कळा ना.
त्यांना सांगा ना, आम्हाला काय सांगताय तुम्ही? मग आम्हाला पाणी प्यायला ना, जे आमच्या दारात येईल ना त्यांना आम्ही आहेच म्हणणार आहे.
अरे
बघा मावशी एवढा बरं विचार करा.
अजिबात चालणार नाही. आधी पाण्याची सोय करायची आणि मग तुम्हाला काय मत पाहिजे ती
ए तू क्या ए
तुमची पाण्याची सोय होती मावशी, तुम्ही काळजी करू नका.
अरे नेसते होते म्हण नको, ते हांडान बादली घेऊन दोन चार खेपा कर आणि लगेच तवा ती मत मिळते.
लका आताच
काय फरक पडतोय का? पन्नास पन्नास हजार अध्यक्षकडून घेतले तर आपण.
बघा की पाणी भरून कसं होतंय ती.
दोन बादल्या आणून देतो तुम्हाला मी.
हा
हो काय काळजी करणार का मावशी तुम्ही, आम्ही येतो.
हा
पण तरी पण नाही ती मतदानात जे उभं राहिले ती आणि तुम्ही आम्हाला आधी पाण्याची सोय.
बर बर काय काय काळजी करणार.
अय रावण लगा दोन चार दिवसाला का ईलेक्शन आलंय हा, आणि तो हऱ्या लगा ऐन टायमिंगला त्या सरपंचाच्या कुशीत जाऊन बसलाय.
अहो त्या
आपलं लगा खा खा खाल्लं त्यांनी. हा
त्याचं काय सांगू नका. काल मी त्याच्या बघितलंय, सरपंच जेवत होत आणि ते सरपंचाला असं हाडूक खाली पडलं, तर ती कुत्र्याला टाकलेलं हाडूक खाली गेला आणि उचलून खाल्लं.
हम्म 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 ए ते लगा नाही तो तर सांगायचं त्याला समजून लगा.
सांगितलं होतं समजून, तसं सारखं समजून सांगतोय त्याला मी किती वेळ तरी वेळा.
और पण त्यांनी काय केलं आपल्याला का खा खा खाल्लं, त्या सरपंचाचं बी खातंय. हा आणि काय लागा ही योग्य नाही बरं का.
वाटलावे सरपंच आता एकच नाव.
काय?
सरपंच
अहो आवाज येतोय हो का?
आली की
एकच वादा वाट लागेल आमचा.
काय म्हणलो काय म्हणलो वाय शांत
एकच वादा
हो ह्यांना बघतोच राव.
ए ए नासक्या इकडे रे.
तुमचं खात्यातून प्रचार दुसऱ्याचा करतात वय इकडे.
इथं बस, इथं बस.
अध्यक्ष परवानगी द्या फक्त तुम्ही.
अगं इलेक्शनचं काय कुठं ना का घालू
यो कातडा कुठला इकडे?
काय बस की खाली.
ए, बस येतं हा मागे. हा, एक काल दळेंद्र सरपंचाच्या घरी होतं आणि आज इथं आलंय वय.
सरपंचाच्या घरी
हा
पैसे मोजत होता ह्यो, पैसे
नासक्या. हा कालच्या धरणं सरपंचाच्या घोषणाच्या उद उद चालू केलं की तो, आणि त्याचं सांगतोय वैर का सरपंचाच्या घरी वाता नाही वाता.
अहो अध्यक्ष, दुपारपर्यंत थांबावं लागतं तिथं बी. शेवट सरपंचाने बी आम्हाला बऱ्याच अडचणीतनं वाचवल्यात.
वाचवलंय.
अरे आमच्या बापाने प्रचार केलता का असा एक दिवस त्याचा अर्धा दिवस ह्याचा?
आपण दोघं खुश ना.
तसं नसतं का प्रचारला का यार सांगला का ह्याला तुला
हा
अध्यक्ष, ही
का?
आव
सारखं सरपंच मागत इथनं गेले नाही तर आपल्याला गोड बोलतात, तिथं गेले की कल्टीच हाणतात तुमच्या.
अरे सरपंच
अरे आणि त्या दिवशी पैसे मोफत होता साडेआठ पाचशे निम्मत सहा मताचं तीन हजार घेतलं ती सांग की का रे?
मग आम्ही पण ह्यांनी लक्ष तुमच्यावर ठरवलं होतं मला.
हा
हा
हा मग
होय.
होय रणित बा, मला काय म्हणायचं होतं?
हा? अरे मी पैशाला अध्यक्ष घरात घुसलो, ते काताडा पैसे घेऊन बाहेर येत होता.
होय रे.
बाहेर येत होता.
हा आणि इथं नाकाने वांगी सोलतोय वय.
पण ह्यांना पण वाटावं ना, ह्यांना पण वाटावं ना बाबा आपलाच माणूस आहे म्हणून मी पण त्यामुळे घेतलं ना तुमच्यावर.
होय आणि वाच वाच करतोय वय.
मग
ती रावण बारा की दोन वडापाव दिलं तर तीन दिवस हालत नाही अध्यक्ष बसणं.
हो ए अरे खाली बस.
हा अरे काय झालं?
वडापाव सारखं काढतोय.
हा कसा राग येतोय, कसा राग येतोय होय.
ए तू काय बस की खाली का जाती टाकतोय रे ही मोकळ्यात?
हा
ए अरे अरे ते सरपंच तुला लात शिवाय पाणी पितोय का रे?
हा हा
हा काय झालं की लात त्या गॅरेजवर कामाला ठेवलं, एक दिवस गाडी उशिरा दिली की कशी लात मारली होती? हा अरे विसरला का काय वाईट डोक्यात तिथं राग घाल की राग येऊन दे राग तुला वाईट जरा सरपंचाचा.
हानतलाच बरं का म्हातारे माणूस पण नाही. अहो पण ती राव नाना राग येतोय की, पण कसा विषय माहितीये का अध्यक्ष, तुम्ही थोड्या नोटा ढिल्या करा की राव, म्हाताऱ्याने राव पैसे वाटल्यात.
अरे देणारच आहे की लका लका खा खा इथं खातोय आमच्यापाशी.
हा हा
हा दुपारचा इथं खातोय, संध्याकाळचा तिकडे जातोय जेवाय. हा
हो ती बी आहे म्हणा.
अध्यक्ष सरपंच मरणाचा पैसा देतोय हो.
अरे पैसे घेऊन गेला की ये नासक्या.
काय पैसा देतो सरपंच?
हा पैसे घेऊन गेला नाही बे. ए ह्याने पैसे नेले ना राहुल?
नेलं
अरे
नेल्यात नेल्यात
नेलं
ह्याने हा
त्यांना बी नेल्या ती.
ए खाऊ पैसे दिलेत आपल्याला.
माझं लका पाच एकर रान लका गेलं की लका हे ईलेक्शन मध्ये.
पैसे अरे तुझं पैसे म्या खरासल्यात घेतलेलं पैसे अध्यक्षाकडून.
बघितलं का बघितलं का?
मग अध्यक्ष माझी चुकी का?
तडकव ना मग.
नाही नाही, माझा जिगरी दोस्त आहे राव.
हा असला जिगरी दोस्त आहे बरं तुझा.
त्याला पाय खाली घेतला तर तो दोस्तच आहे माझा असला खेळ.
हा बरं ऐक, लका पाच एकर माझं घालवलं बरं ते जाऊन ते घालवलं.
हा हा
राहुल यांना अजून दहा पाच रुपये देऊन टाक.
नाही नाही त्यांना पाहिजे तू वडापाव
अध्यक्ष, ह्यांच्या विश्वास विश्वास ठेवू नका ह्यांच्यावर.
ह्याच्याकडे दिलंय वाटाय, ह्याच्याकडे वाटाय दिलंय का?
सारखं खातोय ती.
अरे एकनिष्ठ कार्यकर्ता आहे त्यो.
मग तुम्हाला लीड भेटतंय यंदा, शंभर टक्के लीड भेटतंय.
अहो ह्यांच्या विश्वास
हा
येऊन येऊन येणार कोण?
कोणाशिवाय
हा ए,
ए यार
होय
जा
हे
अध्यक्ष शिवाय
अरे काय कर, एक
अध्यक्ष तुमची गाठ घेतो संध्याकाळी.
संध्याकाळी नाही, आता काय ते असं आत्ताच ठरवा.
काम कर, जाताना रावण ह्याला एक वीस हजार दे, ह्याला एक वीस हजार दे.
मग आम्ही इथंच आई,
काम कोणाचं करायचं?
तुमचं
अरे नीट बसायला यायला आकडी येते लगी आकडा ऐकलं.
अय बरं ते वीस वीस हजार ह्यांना दे.
काम तुमचंच होणार आता.
आणि तुला म्हणलं होतं ते खांब्याचं नियोजन केलेलं दारूचं, कुठं किती खांब?
आहे बॉक्स आहे
ह्याला एक बॉक्स दे, तुला ह्यो पेत नाही
इथं थोडी थोडी.
त्या दोघांना एक एक बॉक्स दिली, वीस वीस हजार दे. चल
अध्यक्ष मी काय म्हणतो, सगळं झालं तुमचं आता सरपंच होत्यात अध्यक्ष, लीड मिळतच नाही अध्यक्ष.
अध्यक्ष,
ह्यो जर ठेवला ना अहो एक राव घरात घुसतोय तर पैसे मोफत बाहेर होता.
आपण तुमच्यावर लक्ष ठेवा हो तुम्ही, तुमच्यावर.
हा
सीबीआय करतो, सीबीआय
हा, मी तुमच्यावर लक्ष ठेवा हो तुम्ही.
हा मग ह्यो काताडा गुप्त हे रही होय मग.
मग
अरे सीबीआय गुप्त ठेवला त्याला, तू टेन्शन घेऊ नको.
आला आला हा मग हाय.
सरपंचाच्या काय काय आतल्या बातम्या आहेत ना तुमच्यापाशी नको सांगाय काय.
हा
नाही
चल चला चला.
बरं असू द्या. ए, चल तू क्या
आपलं नियोजन
दहा हजाराला येऊ ना मग वीस ला होय.
अरे वीस वीस मग
चल हा, येतो अध्यक्ष.
आपल्याकडून पैसे घेते ना, ते ना आधी नीट लक्ष
सगळं नियोजन झालं.
रावण रावण यांना नुसतं पाठीमागं फिरवा, लगे लगे पैसा
ठेवा. पैसे देऊ ना. हा
पैसे नाही देत लगेच.
लगे लगे पैशाला उभा करू नको, आधी प्रचार करून घे मग पैसे दे.
हा, लगेच पैसे द्यावं नका. हा, नाहीतर नाहीतर आपल्याला हे होईल.
अहो, रुपया देत नाही त्यांना, बघा तर तुम्ही.
सरपंच
अरे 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 वा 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 या वा वा
अहो जिंकलो आपण सरपंच. अहो काय सांगायचं
जिंकलं सरपंच.
जिंकलं वा.
सरपंच,
अरे तुम्ही कार्यकर्ते आहे म्हणून मला काही काळजी नाही.
शंभर मतांनी राव विजय झालाय सरपंच आपला.
अ? अरे वा, मग हा, आता मी एक काम करणार, हऱ्या ब्रँड मी पण टोपी.
आयला एक नंबर. हा अहो, विषयच नाही
अरे, एवढा आनंद झाला आपल्याला. हा.
थांबा, नुसता आनंद नको, डीजे, गुलालाची पोती, सगळं नियोजन
वा.
सगळं.
करायचंय.
आणि आत्ताच आत्ताच लगेच लगेच चला सरपंच या आईला.
अरे ठीक आहे, चला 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 या.
ए निकाल यार, आज निवडूनच येत असतो सरपंचाच्या उरावर बसून निवडतो कसं कसं बघा. अरे नेत्या फोन काय करा नाही, अयो फोन आला आला. बोल की नेत्या, शंभर मताने. अरे तुला म्हणलं होतं का नाही यार आपण निवडून येणार ह्या वर्षी. हा पडलो. अरे असं कसं का गावातच एकशे चार मतदान आहे. हा मग काय मला फक्त चार मतं पडली वय, अरे माझ्या घरातली पंचवीस तीस मतं आहेत ती कुठे गेली मग? नाही नाही तू नीट चेक कर. चेक केलंय? ती बेन कुठे आहे? हऱ्या सरपंचाबर हिंडतंय काय? एक काम कर, थांब तुझं आलोच त्याच्याकडे बघतोच आता. ह्याच्या बघतोच ह्याच्याकडे आता. तुझ्या पैसा घेताय आणि मतदान दुसऱ्याला देताय होय, हा?